तर नमस्कार मंडळी, मी दिनेश राजपूत परत तुमच्यासाठी एक भन्नाट असा विनोद घेऊन आलेलो आहे. विनोद चुकवायचा नाही. विनोद चुकला तर तुम्ही हसणार नाही आणि तुम्ही हसला नाही तर वाचणार नाही, कारण की दिनेश राजपूत तुम्हाला सदैव हसवण्यासाठी तत्पर असतो. तर आज आपण एक भन्नाट असा विनोद ऐकणार आहोत आणि तो विनोद तुम्हाला तर माहितच आहे, माझा मित्र रमेश त्याचा आहे. माझा मित्र रमेश, त्याचं वय झालंय 45. आता 45 वय झाल्यावर तुम्ही सांगा, 45 वय झाल्यावर लग्नाचं थोडं अवघडच असतं की, पण तरी पण माझा मित्र संघर्ष करतोय लग्नासाठी. हो हा. <laughs> कालचीच गोष्ट, माझा मित्र रमेश आणि मी, माझ्या मित्राचं वय 45 हे लक्षात ठेवा तुम्ही पहिल्या. मुलगी बघू बघू तो 45 वर्षाचा झालाय, त्याला पण कळलं नाही. तर मी आणि माझा मित्र रमेश काल मुलगी बघायला गेलो. आता मुलगी बघायला गेल्यावर सगळी तयारी, जंक्शन तयारी झालेली होती, तयारी झालेली होती. मी आणि रमेश, रमेश माझ्या पुढं, मी त्याच्या मागं, रमेश माझ्या पुढं, मी त्याच्या मागं. जसंच आम्ही घरात गेलो, आता घरात प्रवेश झाला, आम्ही बसलो, मी इकडे बसलो, रमेश इकडून बसला. सर्वात प्रथम प्रथम पहिले स्टार्टला त्याची आई आली. कोणाची आई? मुलगीची आई आली. आई येताच त्याने रमेशला बघितलं आणि अचानक बेशुद्ध झाली. हो, सगळे घरचे इकडून तिकडे, तिकडून इकडे, रमेश पण मी पण सगळे गोंधळलो, सगळे एकत्र झालो. सगळे एकत्र आल्यावर झालं काय की सगळ्यांनी काय केलं की त्या रमेश ज्या मुलीला बघायला गेला होता त्या मुलीच्या आईला सगळ्यांनी काय केलं, अँब्युलन्समध्ये टाकलं. अँब्युलन्समध्ये टाकल्यावर दवाखान्यात घेऊन गेले. सगळ्यांनी सगळ्यांनी दवाखान्यात घेऊन गेले आणि दवाखान्यात घेऊन गेल्यावर सगळ्यांना प्रश्न पडला की अचानक ही बाई बेशुद्ध का पडली, नेमकं झालं तरी काय, असंच घडलं काय की बाई एकदम रमेशला बघून बेशुद्ध पडली. सगळ्यांना आश्चर्य पडला, सगळ्यांना प्रश्न पडला, सगळ्यांनी कुतूहलाने सगळे त्याच्याकडे बघत होते, कधी शुद्धीत येईल, आत्ता शुद्धीत येईल, तवा शुद्धीत येईल. शुद्धीत येण्यासाठी सगळ्यांनीच त्याच्याकडे बघण्यात सुरुवात केली. मग असं करता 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 ती एका तासाने आणि शुद्धीवर येताच ती सर्वात प्रथम तिच्या मुलीला भेटली आणि मुलीला पण प्रश्न पडला होता की नेमकं झालं काय आई, तू हिला रमेशला बघून बेशुद्ध पडलीच का? तिची आई उत्तरली, तिच्या आईने सांगितलं, अगं बाळ, हा 20 वर्षाआधी मला पण बघायला आला होता. विचार करा, माझा मित्र रमेश इतका रगेले, तिच्या आईला पण बघून आलेला आहे आणि परत तिच्या मुलीला पण बघायला जातो. म्हणजे याचं जमणं अवघड आहे, याचं लग्न होऊ शकत नाही. हिचे आजे पंजे खापर पंजोबे पण ते बघून आलेले. अवघड. रमेश, तू तसाच जाशील, तसाच मरशील मित्रा, तसाच मरशील रे.
धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या जवळच्या मित्र रमेशला नक्की पाठवा आणि त्याला सांगा, यावर्षी तरी प्रयत्न कर बाबा, 45 ते 50 होतील.